श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस तुमचा शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. बघा, गणेश उत्सवाच्या पूर्वी येणारी श्रावणातील संकष्ट चतुर्थी ही महत्त्वाची मानली जाते. संकष्ट चतुर्थी ही बाप्पा गणेशांना समर्पित आहे आणि प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे महत्त्व हे वेगळे आहे. तर उद्या गुरुवार श्रावण महिन्यातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. जर आपण या दिवशी गणपती बाप्पांची विधिवतपणे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात असा सर्व भाविक भक्तांचा अनुभव आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने जीवनामध्ये सकारात्मकता येते, त्याचे अनुभव येतात असे सांगितले जाते. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करून त्यांना आवडणारी फुले आवर्जून अर्पण करावीत. राहू केतूसह अन्य काही ग्रहदोष असल्यास आपण या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने ते दोषही दूर होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक प्रभावी उपाय पाहणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, शत्रुपीडा, करणीबाधा नष्ट होणार आहे आणि तुम्हाला लागलेला कोणताही दोष दूर होणार आहे आणि तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. असा हा प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यात जर या वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्याला लागलेले सर्व दोष हे दूर होतात. तर बऱ्याच वेळा बघा, काही लोक हे संकष्टी असो, एकादशी असो, अमावस्या असो, पौर्णिमा असो, या दिवशी पवित्र नदीवर जाऊन स्नान करतात. पण प्रत्येकालाच पवित्र गंगेत किंवा नदीवरती जाऊन स्नान करणे शक्य नाही. जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यात जर या वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्याला पवित्र गंगेत किंवा नदीवरती स्नान केल्याचे पुण्य मिळेल. त्यामुळे आपल्यात असणारी सर्व नकारात्मकता ही नष्ट होईल.
आणि प्रत्येकाला थोडेफार दोष हे लागतातच. आणि जर आपल्याला काही दोष लागले असतील तर आपले कोणतेच महत्त्वाची कामे ही पूर्ण होत नाहीत आणि प्रत्येक कामात मग हे आपल्याला अपयश येत असतं. आपल्याकडे पैसा टिकत नाही, आपल्याकडे आलेला पैसा हा निघून जातो. तसेच वारंवार शत्रूचा त्रासही आपल्याला सुरू होतो आणि हे शत्रू आपली कोणतेही महत्त्वाची कामे पूर्ण होऊ देत नाहीत. कोणतेही शत्रू किंवा शत्रू बाधा दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. जर तुम्ही उद्या हा उपाय केला तर तुमचा कोणताही शत्रू असो तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या मनातील अपूर्ण इच्छा ही गणपती बाप्पाच्या कृपेने पूर्ण होईल. त्याचबरोबर 7 पिढ्याचे दारिद्र्य, नकारात्मकता, गरिबी, दरिद्री ही नष्ट होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही उद्या ब्रह्ममुहूर्तावर जर उठले तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर स्नान केले तर तुम्हाला अधिक पुण्याची प्राप्ती होईल, कारण यावेळी दैवी शक्ती ही खूप प्रमाणात जागृत असते. म्हणून आपल्याला या वेळेत स्नान करणे शक्य झाले तर नक्की करा. जर नाही शक्य झाले तर तुम्ही 8 वाजेपर्यंत स्नान करून हा उपाय करू शकता. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गार पाणी अंघोळीसाठी घ्या किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी सुद्धा अंघोळीसाठी काढू शकता. त्यानंतर पहा, तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पंचगव्य. तर पहा, पंचगव्य म्हटल्यानंतर सर्वांना प्रश्न पडतो ते म्हणजे काय? तर बघा, हे गायी संबंधित आहे. गायीपासून मिळणाऱ्या या 5 वस्तूपासून हे बनवले जाते. त्यामध्ये गायीचे शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप यांचा समावेश करून हे पंचगव्य बनवले जाते आणि हे अतिशय पवित्र मानले जाते. पंचगव्याशिवाय कोणतेही शुभ कार्य हे पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पंचगव्य हे टाकायचे आहे किंवा तुम्ही उद्या आंघोळ करण्या अगोदर पंचगव्य हे थोडे तुमच्या संपूर्ण अंगाला लावूनही स्नान करू शकता.
जर तुम्हाला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही शत्रू हे नष्ट करायचे असतील तर तुम्हाला पंचगव्यासोबतच 7 तुळशीची पाने ही टाकायची आहेत. न ही तुम्हाला स्वच्छ आणि तुटलेली फाटलेली घ्यायची नाही, अगदी सुव्यवस्थित असणारी पाने तुम्हाला या पाण्यात टाकायची आहेत. तर पहा, आता ही तुळशीची पाने टाकत असताना एक पान घ्यायचं, आपल्या शत्रूचं नाव बोलायचं, त्यानंतर एक पान पाण्यामध्ये टाकायचं. अशा प्रकारे तुम्हाला शत्रूचे नाव घेत ही पाचही पाने तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे स्नान करायचे आहे. आता हे स्नान करत असताना आपले मन हे पवित्र शुद्ध हवे. त्याचबरोबर कोणतेही नकारात्मक विचार, वाईट विचार हे आपल्या मनातही आणू नयेत. त्याचबरोबर स्नान करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप किंवा नामस्मरण करत तुम्हाला स्नान हे करायचे आहे. जर तुमच्या घरामध्येही लहान मुले असतील तर त्यांनाही तुम्ही अशाच पद्धतीने स्नान घाला. चतुर्थी ही मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. जेव्हा घरामध्ये आई वडील हे व्रत करत असतात तेव्हा त्याचे फळ अधिक पटीने आपल्या मुलांनाही मिळत असते. म्हणून गणपती बाप्पा हे बुद्धीचे व ज्ञानाचेही देवता आहेत, संकटे आणि विघ्ने दूर करणारे देवता आहेत. म्हणून या दिवशी तुमच्या जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांनाही याच पाण्याने अंघोळ घाला, कारण नजर दोष हे फक्त मुलांनाच नाहीत तर मोठ्यांनाही लागत असतात. त्यामुळे घराची प्रगती ही खुंटत जात असते. म्हणूनच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरातील सर्व व्यक्तीने पंचगव्य लावून अंघोळ ही करावी. हे स्नान केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होते. त्याचबरोबर कोणताही शत्रू, नकारात्मकता, करणी बाधा ही नष्ट होईल. म्हणून तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. उद्या हे स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे आवर्जून परिधान करा. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे अवश्य परिधान करा. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची विधिवतपणे पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर अथर्वशीर्षेचंही पठण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.